हॅलो, हा.
पण 2 वर्ष बाहेर गेलो तर लगेच तुम्ही यादीतून माझं नावच काढता आणि विजयाचा जय केला. मला मतदानच करू दिलं नाही.
केलं का? मी पहिला आलो होतो 3.
मोबाईल नंबर नसेल नाही, आपलं साधं माणूस सही येते, सही हो, येते.
ते मागं म्हणे लय वेगळं सांगलं ना, आता लय वेगळं आहे. या काढून फोटो सगळे इतके जण होते मशीन तपासायला.
ते रंगीत तालीम करण्यात येत आहे, गावोगावी रथ फिरत आहे. काय आवाहन करणार नागरिकांना आणि मतदारांना?
आता मतदानाच्या जनजागृतीच्या निमित्ताने आपण EVM VVPAT machine संपूर्ण गावांमध्ये जाऊन त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं जातं, लोकांना त्यावर मतदान करून पाहिलं जातं. सगळ्यांना आवाहन करेन की सर्वांनी त्यावर मतदान करून पाहावं. सर्वांनी त्याची एक रंगीत तालीम त्यानिमित्ताने होते. जनजागृतीसाठी गावागावांमध्ये रॅली काढण्यात येत आहेत आणि एक इथिकल वोटिंग या पद्धतीने व्हावं यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत.
कशा प्रकारे त्यांना डेमो देण्यात येत, मशीनद्वारे देण्यात येत?
मशीन रथ तयार केलेले आहेत, गावांगावांमध्ये ते मशीन EVM जातात आणि लोक त्यावरती मतदान करून पाहतात.
ठीक आहे.